नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या महाराष्ट्रामध्ये एक वादळ उठलेलं आहे आणि नवनीत राणा या आपल्या लोकप्रतिनिधींनी एक वक्तव्य केलं, त्याच्यावरून उलटसुलट प्रतिक्रिया येताना दिसत आहेत तुम्हाला. त्यांनी असं म्हटलेलं होतं की तो छावा सिनेमा आणि त्याचं सगळं एक कॉन्ट्रोव्हर्सी चालू आहे, त्याच्यामध्येच त्या म्हणाल्या की औरंगजेबाची कबर सुद्धा इथून उखडून टाका, असं त्यांनी विधान केलं. ही कबर जी आहे ती औरंगाबाद जवळ खुलताबादमध्ये प्रसिद्ध ठिकाण आहे, बीबी का मकबरा म्हणून आज प्रसिद्ध आहे. तिथे औरंगजेबाच्या बायकोला पुरलं होतं, तिथेच त्याला सुद्धा पुरलं. आणि ही कबर जी आहे ती महाराष्ट्रावरती लांछन आहे असं नवनीत राणांनी जाहीर करून टाकलेलं आहे. औरंगजेबाचं वैशिष्ट्य असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते महाराष्ट्रामध्ये उतरले आणि त्यांनी इथे बसून 27 वर्ष महाराष्ट्रामध्ये काढली आयुष्याची शेवटची. त्यातली 9 वर्ष जी आहेत ती तोवर छत्रपती संभाजी महाराज जे आहेत ते जीवित होते. त्यांच्या मृत्यूनंतर निर्णायकी, ज्यांना कोणीही नायक नव्हता, अशी मराठ्यांची सेना औरंगजेबाशी टक्कर देत राहिली. संताजी, धनाजी यांच्या कथा तुम्ही वाचल्या असेल की त्यांचं पाण्यात प्रतिबिंब बघितलं तरी सुद्धा मोगल सेना पळून जायच्या, असं ज्यांचं वर्णन केलं जातं, असा भीष्म पराक्रम ज्याला म्हणतो आपण तसा मराठी सैन्याने केला आणि 18 वर्षांनी अखेर औरंगजेबाला आपल्या मातीत गाडला, याचा आपण सार्थ अभिमान बाळगत असतो. त्या औरंगजेबाची कबर जी आहे ती इथे नको असं नवनीत राणांनी सांगितलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं की त्याला असा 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 का होईना पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याला किमान विरोध केलेला नाहीये, इतकं आपण सावधानतेने म्हणू शकतो. हे नवनीत राणांचं विधान जे आलेलं आहे त्याच्यामुळे अर्थातच संपूर्ण देशभर त्याच्यावरती उलटसुलट प्रतिक्रिया मराठी माध्यमांमध्ये तर आहेच, इथले सगळे जे राजकीय नेते आहेत ते बोलतायत, ज्यांना औरंगजेब हा फार त्यांच्या हृदयाला अतिशय जवळचा आहे, या लोकांना अर्थातच ठेच पोचलेली आहे त्यांना. आणि औरंगजेब हा कसा महान होता ह्याच्या कथा आपल्याला ऐकवल्या जात आहेत, ते सगळं असलं तरी देखील माझं या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीकडे लक्ष का गेलं असं तुम्हाला वाटेल, कारण मी तर फॉरेन अफेअर्समध्ये <laughs> रमलेली असते सतत, या बातम्या महाराष्ट्राच्या क्वचितच बघितल्या जातात माझ्याकडून. पण ह्याच्यावरती प्रतिक्रिया आली आणि ती पाकिस्तानातून आली आणि म्हणून मला त्याची दखल घ्यायला लागली. पाकिस्तानमध्ये एक ज्येष्ठ डिप्लोमॅट आहेत त्यांच्या फॉरेन मिनिस्ट्रीमधले आणि त्यांचं नाव अब्दुल बासित. हे अब्दुल बासित हे विद्वान माणूस आहे. हा 2014 ते 2017 मध्ये ते पाकिस्तानचे हाय कमिशनर म्हणून नवी दिल्लीमध्ये त्यांचं पोस्टिंग होतं. स्टडीड माणूस आहे, विद्वान माणूस मी म्हटलं, त्यांना अभ्यास दांडगा आहे. अर्थात एक पाकिस्तानी दृष्टिकोन आहे, त्या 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 देशात त्यांचा जन्म झाला आणि त्यांच्यासाठी त्या सेवेमध्ये ते रुजू होते. मोदींच्या काळामध्ये हे पाकिस्तानचे हाय कमिशनर होते, म्हणजे त्यांच्या डोळ्याखालून काय काय गोष्टी गेल्या असतील तुम्ही कल्पना करू शकता. अगोदरच्या काळामध्ये काश्मीरी ते हुरियत नेत्यांना भेटायचं की नाही आणि मोदींनी आक्षेप घेतला होता वगैरे वगैरे गोष्टी असतील. बऱ्याच प्रमाणामध्ये हे बासित साहेब जे आहेत त्यांनी मोदींचं राजकारण जवळून बघायची त्यांना संधी मिळाली असं आपण म्हणू शकतो. आजच्या घडीला पाकिस्तानचे जे विविध टीव्ही चॅनेल आहेत त्याच्यावरती ते नियमितपणे येतात. ABN हा एक असा चॅनेल आहे की जिथे संपूर्ण जगामधल्या घडामोडींवरती ते भाष्य करतात, पाकिस्तानी दृष्टिकोनातून भाष्य करतात. तेव्हा त्यांचा तो जो काय एक बायस तो माझा पण आहे, मी भारतावरती माझं एवढं प्रेम आहे की मी भारताच्या नजरेतूनच सगळ्या घडामोडींकडे बघते. तसंच बासित यांचं आहे, त्याबद्दल त्यांना कोणी दोष देऊ शकणार नाही. पण हे बासित साहेब <laughs> नवनीत राणांनी केलेल्या विधानामुळे ते इतके म्हणजे मनातून खवळलेले आहेत, चिडलेले आहेत, हादरलेले आहेत, काय मला क्रियापद लावायची ती लावा. आणि त्यांनी त्याचा अगदी खरपूस समाचार घेतला की या बाईसाहेबांना जर का आता 92 साली यांना अयोध्येमधली मशीद नको होती, एक मशीद नाही याच्या पाठून अनेक मशिदी आता ते उद्ध्वस्त करत चाललेले आहेत, तर त्यांना मशिदी तर नकोच आहेत, पण आता त्यांना मकबरे सुद्धा त्यांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागले. तेव्हा ह्या बाईसाहेबांना जर का मकबरे नको असतील तर सुरुवात त्यांनी ताजमहालपासून का नाही करत आहेत त्या, असा प्रश्न अब्दुल बासित यांनी नवनीत राणांना विचारलेला आहे. आणि हा जो सल्ला आहे तो नवनीत राणांपर्यंत, माझे एवढे चाहते आहेत, कोणी त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकत असेल तर हा व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचवा किंवा बासित यांचं जे विधान आहे त्यांच्याकडे त्यांचं लक्ष वेधून घ्या, कारण अत्यंत मोलाची सूचना आहे असं मला वाटलं की सुरुवात ताजमहालपासून का करायची नाही याचं उत्तर द्यायला पाहिजे बासित साहेबांना. कारण बासित साहेबांनी प्रश्न काढलेला आहे, शंका काढलेली आहे, त्यांची सूचना आहे की तिथून सुरुवात करा म्हणून. औरंगजेबापर्यंत नंतर याल तुम्ही, म्हणजे औरंगजेबाचा बाप शहाजहान यांनी तिथे आपले मुमताज महलला तिथे पुरलेलं होतं, तेव्हा तिथून का नाही सुरुवात करत तुम्ही, असा खोचक प्रश्न बासित यांनी विचारला. याचं कारण ताजमहालची वास्तू जी आहे ती भारत संपूर्ण जगामध्ये जितके काही पर्यटनासाठी म्हणून प्रसिद्ध आजपर्यंत काँग्रेसच्या काळामध्ये झाला, त्याच्यामध्ये ताजमहालचं जे स्थान होतं ते खूप वरचं होतं. भारतामध्ये कशासाठी यायचं? I want to see Taj Mahal असं एक चित्र होतं. त्या ताजमहालमध्ये जायचं तर विदेशी पर्यटकांसाठी चांगली भरपूर फी वगैरे पण वसूल केली जाते, कारण प्रत्येकाला ताजमहाल बघायचा असतो. असा जो ताजमहाल आहे तोच उपटून टाका असं अब्दुल बासित यांचं म्हणणं आहे. अब्दुल बासित यांची मी स्तुती केली आता आणि तुम्हाला सांगितलं की माणूस विद्वान आहे, अभ्यास करणारा आहे, इतिहास जो आहे तो त्यांचा आवडता विषय दिसतो. अनेक वेळा ते दाखले ते मी खरं सांगायचं झालं तर मी स्वतः त्यांचे सर्व व्हिडिओ बघत असते, कारण पाकिस्तानी दृष्टिकोनातून का होईना पण एक त्यांची एक दृष्टी आहे सगळीकडे बघण्याची आणि ते मी जरूर फॉलो करत असते त्यांना. तर बासित साहेबांना सगळा इतिहास तर माहिती आहे, पण त्यांना एक इतिहास कदाचित माहिती नसेल. ते 2014 ते 17 मध्ये भारतामध्ये होते खरे, पण तेव्हा त्यांनी पुन्हा ओक नावाचं नाव तर कधी वाचलेलं नसेल. ओकांचं पुस्तक मला वाटतं मी 80च्या दशकात कधीतरी वाचलेलं होतं आणि तेव्हा ते पुस्तक मला आवडलं, कारण त्यांनी एक ज्याला इतिहास संशोधनाचा जो एक रस्ता असतो त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न, ओक हे स्वतः त्यांची पूर्ण बॅकग्राऊंड मला माहिती नाहीये, त्यामुळे त्याच्यावरती मी जास्त भाष्य करत नाही, परंतु त्यांनी जे काही त्यावेळी पुरावे म्हणून मांडले तेव्हा त्याची खिल्ली उडवली जात होती महाराष्ट्रामध्ये. हे पुस्तक अर्थातच मराठीत असल्यामुळे ताजमहाल की तेजोमहाल अशा शीर्षकाचं ते पुस्तक होतं आणि त्याच्यामध्ये हा ताजमहाल नव्हे, हा तेजोमहाल होता आणि ही वास्तू जी आहे ती मोगलांनी बांधली, ही निखालस थाप आहे, तिच्यामध्ये काही अर्थ नाही. ही वास्तू अगोदरच उभी होती आणि ती मोगलांनी तुमच्या राजपूतांकडून ताब्यात घेतली. हा त्यांच्यासाठी एक तेजोमहाल होता आणि मग त्याचं रूपांतर जे आहे ते अशा प्रकारे तिथे मुमताज महलला पुरून त्याचा त्यांनी मकबरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं पुन्हा ओकांनी, आणि त्याचे त्यांनी अनेक तुम्हाला दाखले दिलेले त्या पुस्तकामध्ये दिसतील. आजच्या घडीला ही 7 मजली इमारत आहे आणि इतकी मोठी काय तो मकबरा नाही, कुठचाही मकबरा असा 7 मजली बांधलेला तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे मूळ वास्तू आणि तिचा बांधण्याचा हेतू काय होता हा त्यांचा प्रश्न अतिशय गैरवाजवी असा अजिबात मला वाटत नाही. आणि त्यातून सुद्धा परत आजच्या घडीला ताजमहालचे अनेक खोल्या ह्या कुलूप बंद केलेल्या आहेत. म्हणजे आम्ही ज्या वेळेला तरुणपणी ताजमहालला मी गेले त्यावेळेला आम्ही मुमताज महलच्या कबरेपर्यंत गेलेलो होतो, परंतु आजच्या घडीला पर्यटकांना मूळ त्या कबरीपर्यंत जायला सुद्धा मज्जाव आहे. त्याचीच एक प्रतिकृती म्हणे वरती केलेली आहे आणि ती तिथपर्यंत पर्यटकांना जाता येतं, त्यांना प्रत्यक्षात खाली जाता येत नाही.
तर हा मज्जाव तरी कशासाठी आहे? हा ताजमहाल नसून हा तेजोमहाल आहे, हे आता केवळ पुनावक नाही म्हणत, तर हिंदुस्थान भरचे अनेक अभ्यासक जे आहेत ते त्याचा आग्रह धरत आहेत. तेव्हा अब्दुल बासित साहेब, खरं सांगायचं झालं तर तुमचे आभार मानायला पाहिजे. तुम्ही ती उखडण्याची भाषा सुरू केलीत आणि उखडण्याची मोहीम जी आहे ती ताजमहाल पासून सुरू करा असं तुम्ही म्हणलात. मशिदी उखडण्याची सगळी परंपरा जी आहे ती बासित यांच्या म्हणण्याप्रमाणे अयोध्येपासून झाली, ती मशीद पाडली आणि त्यानंतर उर्वरित मशिदींसाठी लढा सुरू झाला असं बासित म्हणतात. तेव्हा मकबरे उखडायचे तर ताजमहाल, तर तो मकबरा खरोखरच अशासाठी उखडायचा आहे की तिथे आमचं मंदिर होतं आणि ह्याच्यावरती हिंदूंची श्रद्धा आहे. ते सिद्ध करायचं तर आमच्या मार्गामध्ये अडथळे आहेत, कारण सगळ्या खोल्या ह्या कुलूपबंद केलेल्या आहेत. तिथला पुढचा इतिहास जो आहे त्याच्यावरती आज कोणाला रिसर्च करायचा झाला तर तो रिसर्च करणं सुद्धा दुरापास्त झालेलं आहे. तेव्हा बासित साहेब, तुमची सूचना जी आहे ती स्वागतार्ह आहे. ताजमहाल पासून सुरुवात खरोखरच माझं मत आहे, खरोखरच सुरू करा तिथून. खरोखरच होता का तो ताजमहाल की तेजोमहाल, ह्याच्या एकदा छडा तर लागू देत. काय त्याच्यामधल्या ज्या अडचणी आहेत, बासित साहेबांनीच सांगितलंय प्रत्यक्ष पाकिस्तानातून परमिशन आलेली आहे, तेव्हा इथे सुद्धा कोणी त्याच्यावरती आक्षेप घेण्याची गरज नाहीये असं मला वाटतं. आणि नवनीत राणाजी, तुम्ही जो मुद्दा उचलून धरला त्याच्यामुळे आज केवळ तो बीबी का मकबरा नाही तर ताजमहालचा प्रश्न सुद्धा अशा मार्गाने जर का सुटू शकत असेल तर आनंद कोणाला होणार नाही, सगळ्यांना आनंद होईल. अब्दुल बासित साहेब, तुमचे मनापासून आभार. नवनीत राणाजी, तुमचे आभार, कारण तुम्ही हा मुद्दा धरून ठेवलात, त्याला उत्तर आलंय पाकिस्तानातून, लक्ष द्या त्याच्याकडे आणि त्यानुसार तुमची मार्गक्रमणा जी आहे त्याला आम्ही म्हणतो शुभास्ते पंथानहा संतू. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण तुम्ही जर का लाईक केलं तर हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो, चॅनेल पोहोचू शकतो. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात चांगलं. धन्यवाद.